म्हणून आमची एवढीच मागणी होती की ह्या काळात सगळे परीक्षा रद्द कराव्या आणि सगळ्यांनी हा सण म्हणजे आनंदात साजरा करावा.
उद्धवजींना निमंत्रण दिले का तुम्ही गणपतीचं?
सरप्राईज आहे, सरप्राईज. मी अनेक वर्ष बोलतोय, ह्याच्यासाठी एकच उत्तर आहे, ते म्हणजे Raj Thackeray. एकदा संधी द्या, नाशिकमध्ये दिली, तुम्हाला कळलं काय झालं. ह्या पावसाळी अधिवेशनात आशिष सरांनी गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिला, राज्य महोत्सव म्हणून घोषित केलं. ते घोषित केल्यानंतर आमच्याकडे काही तक्रारी आल्या की काही खाजगी कॉलेजेस असतील किंवा शाळा असतील तिकडे परीक्षा घेतल्या जातात या काळात. ते पण आहे आमच्याकडे की कुठच्या कुठच्या शाळेत आणि कधी, म्हणजे सव्वीस तारखेला परीक्षा आहेत, सत्तावीसला सुट्टी, अठ्ठावीस पासून परत परीक्षा चालू होतात. तर माझं म्हणणं आहे की हा, हे मी तुम्हाला देतो नंतर. राज्य महोत्सवाचा दर्जा दिल्यानंतर मला वाटतं की अशा कॉलेजेस किंवा शाळांमध्ये हा सगळ्यांचा उत्सव आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी तो आनंदात साजरा केला पाहिजे. आपले बरेचसे लोक कोकणात येतात, तिकडे गावी जायचं असतं त्यांना, आई वडील गेले तरी पोरगा इकडे किंवा मुलगी इकडे परीक्षेसाठी थांबली तर कुठेतरी ते तणावाचं वातावरण असतं. म्हणून आमची एवढीच मागणी होती की ह्या काळात सगळे परीक्षा रद्द कराव्या आणि सगळ्यांनी हा सण म्हणजे आनंदात साजरा करावा.
पण तुम्ही शालेय मंत्री किंवा इतरांकडे न जाता
म्हणजे सगळ्यांकडे वेगवेगळ्या मंत्र्यांकडे जाण्यापेक्षा मला वाटलं की कल्चरल मिनिस्टर आहेत, मला वाटतं ह्यांनी जाहीर केलंय, ह्यांनी घोषित केलंय आपल्या पावसाळी अधिवेशनात आणि खूप उत्तम म्हणजे उत्तम संकल्पना आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की त्यांच्याकडे येऊन त्यांनी सगळ्यांना एक परिपत्रक काढायला सांगितलं तर बरं होईल. आता मला वाटतं सत्तावीस तारखेला उत्सव चालू होतोय, त्याच्यामुळे सगळीकडे जाण्यापेक्षा एक एकीकडून एक निरोप गेला तर मला वाटतं बेटर होईल.
आधी पदाधिकाऱ्यांसोबत तुमचं शिष्टमंडळ शेलारांना भेटल्यानंतर तुमची स्वतंत्र सुद्धा चर्चा झाली काही मिनिटं का असेना, त्या चर्चेत नेमकं काय?
काय आश्वासन दिलं त्यांनी?
नाही नाही आम्ही बाहेर खूप जुने संबंध आहेत, त्याच्यामुळे आम्ही खाजगी बोललो, असं काय राजकीय काही बोललो नाही.
ही मागणी सर्वच बोर्डांसाठी होती, सर्वच बोर्डांसाठी.
सगळ्या बोर्डांसाठी मला वाटतं महाराष्ट्रात जे जे बोर्ड आहेत त्या सगळ्यांसाठी, त्या सगळ्यांना ह्या गणेशोत्सवात म्हणजे हा गणेशोत्सव साजरा करता आला पाहिजे. म्हणजे सुट्टी, परीक्षा तर नकोच, पण सुट्टी पण मिळाली पाहिजे, एवढी आमची मागणी होती.
मध्यंतरीच्या काळात मनसे आणि भाजप एकमेकांना खूप टीका झाली. त्याच्यामध्ये आशिष शेलार आशिष शेलार आणि ठाकरे घराण्याचे, विशेषतः राज ठाकरे यांचे विशेष जवळीक आहे, ती धूसर झाली होती.
टीका
आजच्या या भेटीमुळे पुन्हा एकदा ती वैयक्तिक जवळीक निर्माण झाली आहे.
नाही, असं मला वाटत नाही कधी असं ते दुरावले होते. मला वाटतं ते साहेब आणि आशिष शेलार सर खूप जुने मित्र आहेत, त्याच्यामुळे ज्या टीका होतात त्या मला वाटतं राजकीय होतात, कधी असं वैयक्तिक टीका होत नाही आणि राजकीय टीका असल्याच पाहिजे. जर विरोधी पक्ष असेल तर मला वाटतं की सरकारवर टीका केल्याच पाहिजे. काय चुकत असेल तर आम्ही कधी चुकलं तर तुम्ही आम्हाला समजवलं पाहिजे. त्याच्यामुळे ह्या त्याच्यात वैयक्तिक कधी दुरावा होत नाही.
सर, दूषित पाण्याचा एक
गणपतीचं निमंत्रण दिलं का तुम्ही त्यांना? तुमच्याकडे दीड दिवसाच्या बाबत
मला वाटतं साहेबांनी दिलं येणार.
सर, दूषित पाण्याचा एक विषय.
उद्धवजींना उद्धवजींना दिले का?
गणपतीचं उद्धवजींना निमंत्रण दिले का तुम्ही गणपतीचं?
सरप्राईज आहे, सरप्राईज.
सध्या दूषित पाण्याचा देखील मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठा होत आहे आणि आजार.
मला वाटतं की आज आपण इथपर्यंत मर्यादित ठेवू, कारण त्या दिवशी त्या दिवशी पण साहेबांनी टाउन प्लॅनिंग बद्दल एवढं उत्तम मांडल्यानंतर तुम्ही रायनो चालवला,
अमितजी, अमितजी, अमित अमितजी.
त्याच्यामुळे आज
एक महत्वाचं होतं की गेले चार पाच दिवस मुंबईत जो पाऊस पडला त्या पावसानं खूपच हाल बेहाल झाले मुंबईकरांचे. अडीच हजार खड्डे हे अवघ्या पाच दिवसांमध्ये मुंबईच्या रस्त्यांना पडलेले आहेत. पालकमंत्री सुद्धा आहेत आशिष शेलार.
मी अनेक वर्ष बोलतोय, ह्याच्यासाठी एकच उत्तर आहे, ते म्हणजे Raj Thackeray. सरकार आले गेले, किती किती वर्ष बघतोय आपण हे? पहिल्यांदा नाही साचलं पाणी. एकच उत्तर आहे, एकदा संधी द्या. नाशिकमध्ये दिली, तुम्हाला कळलं काय झालं. त्यामुळे हे.
In English, you have met the Ashish Shelar. What is the